नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया आजचा भाग सतरावा. अक्षता धावतच खाली येते. पटकन जाऊन झोपते. झोप कसली येते म्हणा. अर्णवने तिची झोपच चोरलेली असते. तिने स्वतःहून त्याचे केस विस्कटलेले आठवते. ती परत लाजते. त्याचा विचार करतच ती झोपून जाते. सकाळी सगळे लवकर उठून आवरायला लागतात. दहा अकराच्या दरम्यान अर्णवचे आई बाबा येतात. अक्षता त्यांना पाणी देते. अर्णवची आई म्हणजेच सौ अनघा गोखले खुणेनेच विराजची आई सौ माधुरी कारखोनीसना विचारतात, ही कोण? ही परी म्हणजेच अंतराची बहीण अक्षता. माधुरी ओळख करून देतात. आज पहिल्यांदा बघतो हिला, पण कौतुक खूप ऐकलंय, अनघा म्हणतात. अक्षता नाव ऐकल्यासारखं वाटतंय, अनंत गोखले म्हणतात. त्यांच्या बाजूला बसलेली अन्वी त्यांच्या कानात सांगते, बाबा दादूजीला बघायला गेला होता ना, ती हीच अक्षता. अनघांनी लगेच ओळखलं. अर्णवच्या निवडीवर त्यांना कौतुक वाटलं. अंतरा जरा वर येतेस का? विराज हाक मारतो. अंतरा पोळ्या करत असते. शेवटच्या चार पाच उरलेले असतात. ताई, जमदग्नी जागा होईल, तू जा, मी करते. जमदग्नी काय सांगतेस त्याला? अंतरा वर जाता जाता म्हणते. ए जमदग्नी कोण? वरद विचारतो. आपला भाऊ, अक्षता म्हणते. काय नाव सुचलंय, मला काय नाही सुचलं. तू आणि पोळ्या? वरद तिला पोळ्या करताना विचारतो. का, मी करू शकत नाही का? अक्षता म्हणते. तुला हेही येतं ते माहिती नव्हतं मला, वरद म्हणतो. आता समजलं ना, इतक्या चौकशा कशासाठी सुरू आहेत कळेल का? कसली आहेस तू, न बोलताही कसं समजलं मला मदत पाहिजे तुझी ते? कारण माझ्या या कार्टून भावाला मी चांगली ओळखते. You are the best sister in the world, Varad असं म्हणत तिला मिठी मारतो. त्याने कार्टून म्हटलेलं ऐकलेलंच नसतं. हॉलमध्ये बसलेले सगळे हसायला लागतात. तुमचं प्रेम बाहेर उतू घालवा, गॅसजवळ नको, कळलं? माधुरी काकू बोलतात. परी, तुझं आवरून रूममध्ये ये, माझं काम तिथेच आहे. वरद बोलतो आणि निघून जातो आणि परत खाली येतो. परी अशी नाजूक हाक मारतो. आता काय? अक्षता वैतागून विचारते. तू मला कार्टून म्हणालीस? वरद म्हणतो. मी कशाला तुला कार्टून म्हणू, तू तर ऑलरेडी आहेसच, हो की नाही रे दादा? विराजला उद्देशून अक्षता बोलते. तुम्ही दोघे हवा तो गोंधळ घाला, पण मला मध्ये घेऊ नका, समजलं? मला कामं आहेत आता.
आम्ही काय टाळ कुतरतच बसणार आहोत अगदी, वरद पुटपुटतो. काही बोललास का? मला पण काम आहे असं बोललो. तोपर्यंत अक्षताच्या पोळ्या करून झालेल्या असतात. तशी ती पोळपाट लाटणं परात घासून ठेवते. वरदने बोलावलेलं असतं त्यामुळे वर जाते. वरदने त्याच्या बाबांना आवडतात म्हणून सुंदर असे फ्लॉवर पॉट आणलेले असतात. ते पेंट करायचे असतात. अक्षताला ग्लास पेंटिंग येत असतं, त्यामुळे ती बिनधास्त तसेच घेऊन आलेला असतो तो. वरद तिला ते पेंट करायला लावतो. अक्षताच्या आवडीचं काम म्हणून ती खुश होऊन करायला घेते. अन्वीला बसून बसून कंटाळा येतो म्हणून ती पण वर त्यांच्याकडे जाते आणि बघतच राहते. अक्षता मन लावून पेंटिंग करत असते. अन्वीकडे काम नस असल्यामुळे अनघाताई वरदच्या खोलीत येतात. अक्षता बराच वेळ वरद सोबत होती. थोडं त्यांना खटकलं होतं. त्या पूर्णपणे ओळखत नव्हत्या त्यांना. अक्षताचं वरद आणि विराजसोबतचं एक वेगळंच नातं होतं. बऱ्याचदा त्यांच्या शुद्ध पवित्र नात्यावर त्यांच्याच नातेवाईकांनी आरोप केलेले होते. पण विराजचे आईबाबा आणि अक्षताचे आईबाबा त्यांना त्यांच्या मुलांवर पूर्ण विश्वास होता. त्यांचं पवित्र नातं मित्र, सखा, बाहू, बहीण, मैत्रीण असं होतं. त्यांनी एकमेकांना भेटीपासून बोलण्यापासून कधीच अडवलं नव्हतं. वरद अक्षता त्यांच्या मर्यादा खूप चांगल्या ओळखून होते. निखळ मैत्रीचं उत्तम उदाहरण, परंतु आजच्या घडीला एक मुलगा आणि एक मुलगीमध्ये निखळ मैत्रीचं नातं असू शकेल यावर विश्वास ठेवतच नाही. असो, ते दोघेही याला अपवाद नव्हते. अनघाताईंना वरद अक्षताचं एकत्र असणं खटकणं यात त्यांचा दोष नव्हता ना ह्या दोघांचाही. खोलीत आल्यावर त्या थक्क झाल्या. अक्षता मनापासून करत असलेलं पेंटिंग तर दुसरीकडे गिटार वाजवणारा वरद. होय, आपला वरदही उत्तम गिटारवादक आहे. गिटार ऐकत गुणगुणत अक्षताकडे बघणारी अन्वी. दिल है छोटासा, छोटी सी आशा, मस्ती भरी मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटासा, छोटी सी आशा. हे गाणं गिटारवर वाजवणारा वरद, चेहऱ्यावर विलक्षण प्रसन्नता असून गुणगुणणारी अक्षता मन लावून पेंटिंग करत होती. अन्वी दोघांना मोबाईलमध्ये कैद करत होती. अन्वीलाही हळूहळू वरद आवडू लागला होता. अनघाताईंना त्यांची समाधी भंग करायचं जीवावर आलं. त्या तशाच मागे फिरल्या. थोड्या वेळाने विराज अर्णव डेकोरेशनचं सामान आणि बाकीची कामं आवरून आले. दोघेही फ्रेश व्हायला गेले. वरदच्या खोलीत गिटार वाजतच होती. अर्णव वर रूममध्ये आला तेव्हा सावल्या फुलांच्या पावले ही फुलांची वाट हळवी वेचताना सावर रे मना सावर रे सावर सावर रे एकदा सावर रे. भान उरले ना जगाचे ना स्वतःचे. हे अगदी खरं झालेलं होतं, पण ते आपल्या आवडीचं काम करताना एखादी व्यक्ती तहानभूक विसरून काम करते तसंच अक्षता भान विसरून रंगवत असते आणि वरद गिटार वाजवत असतो. भान उरले ना जगाचे ना स्वतःचे, सोहळे हे जाणीवांचे नेणीवांचे, फितूर झाले रात दिन तू सावर रे मना सावर रे, सावर रे एकदा सावर रे. मखमली हे प्रश्न थोडे रेशमाची उत्तरे, पायऱ्या थोड्या सुखाच्या अन अबोली अंतर, येतील आता आपुले ऋतू. बघ स्वप्न हेच खरे पालवीच्या सणांचे, दिवस हे चांदण्यांचे, पानगळ ही सोसताना सावर रे मना सावर रे एकदा, सावर रे एकदा सावर रे. अर्णव तिच्यासमोर येऊन बसला. तुला सुंदर गाणं गाता येतं, मला बोलली नाहीस कधी? अर्णव म्हणतो. मला कुठे गाणं येतं, मी आपली गुणगुणत होते. तुझा आवाज छान आहे, तू खरंच गाणं शिक. अर्णव तिला बोलतो. दादा, तुला सगळीकडे संगीतच कसं दिसतं? तिला नसेल आवडत तर तिने गाणं शिकावं हे सांगणारं तू कोण? अन्वी दोघांना चिडवत बोलली. अक्षता तिच्या या बोलण्यावर हसायला लागली. अर्णवने तिच्याकडे रागात पाहिलं तशी अक्षता हसायची थांबली. अर्णव अन्वीकडे गेला. तिचा कान धरून तो बोलला, मी एक संगीत शिक्षक आहे. पहिल्या सुरावरून मला समजलं आणि त्याच अधिकाराने मी एक सल्ला दिला. आवड नसायला काय झालं? पूर्ण गाणं त्याशिवाय का गुणगुणली, तेही बरोबर गिटारच्या साथीने? अर्णव भुवई उंचावून अक्षताकडे बघत अन्वीला बोलला, ए मी मस्करी केली ना, सोड ना कान दादा, ए प्लीज.
केविलवाणा चेहरा करत अन्वी बोलली. मस्करी खूप बोलताय मॅडम आपण, अर्णव म्हणाला. सोडणार आहे दादा. सोडतो म्हणत अर्णवने अन्वीचा कान सोडला. वरद, हे घे, तयार. Thank you Bahinabai. Most welcome. अचानक अक्षता शिंकायला लागली. सलग दहा बारा शिंका. बिचारी हैराण झाली. नाक लाल झालं. ती तशीच खाली गेली. आता शिंका थांबल्या होत्या. विराजने विचारलं, काय ग? सगळेच खाली आले. अर्णव तिच्या बाजूला उभा राहिला. थांबलेल्या शिंका परत सुरू झाल्या. ए विराज, परफ्यूम किती हार्ड आहे, कुणी मारलाय? मी. अर्णव भाऊजी, अहो इतका स्ट्रॉंग, ॲलर्जी आहे तिला त्याची. ती कुठे गेली? अर्णव चेंज करून ये. हो आलोच. अन्वी अक्षताला मागच्या अंगणात बघते. झोपाळ्यावर बसून ती दीर्घ श्वास घेत असते. वहिनी, अक्षता मागे आहे, अन्वी अंतराला हाक मारून सांगते. थोड्या वेळाने आत या, जेवायचं आहे आता. ओके वहिनी. आता कसं वाटतंय? थोडं बरं वाटत आहे. तुझा दादा हाच परफ्यूम वापरतो का? नाही ग, दोन तीन वापरतो. तुला ॲलर्जी आहे मग मग मगाशी बोलताना कसा त्रास झाला नाही? शिंका लगेच येत नाहीत, चार पाच मिनटं डोकं जड जाणवतं. तुमची मस्करी सुरू होती ना तेव्हा म्हणून मी गप्प होते. हां, मग लगेच का बोलली नाहीस? मलाच काय होतंय ते समजलं नाही म्हणून. अनु, आई बोलवत आहे, अर्णव म्हणतो. जाते. अन्वी आत निघून गेली. अक्षता लगेच उठून जाणार तर अर्णव हात धरून अडवतो. सॉरी, बरं वाटत आहे का आता, की डॉक्टरांकडे जायचं? सॉरी कशासाठी? तुला माहिती होतं का मला ॲलर्जी आहे ते? तू मुद्दाम केलं नाहीस ना? डॉक्टरांकडे जाण्या इतकं काही नाही आहे. हे बघ, चेहरा कसा करून घेतलायस ते. स्माईल. अन्वी अक्षता हसत हसत म्हणते. हसतेस काय वेडे, मला सुचत नव्हतं काय झालं एकदम म्हणून. आता होत नाहीये त्रास मला. हे माझ्याकडे बघून सांग, झाडाकडे बघून नको. अक्षताला अजूनही त्रास होत होता. त्याला समजलं होतं ते. थोडा वेळ मोकळ्या हवेत बस म्हणजे बरं वाटेल. आणि त्याने तिला जबरदस्ती तिथेच बसवलं. अक्षता, तुला खोटं बोलायला जमत नाही, मग का खोटं बोलतेस, तेही माझ्याशी? अर्णवला थोडं वाईट वाटलं. तिने त्याच्या हातावर हात ठेवला. तू स्वतःला त्रास करून घेणार म्हणून बोलले नाही, आणि आता खरंच बरं वाटतंय. त्याच्याकडे बघून ती बोलली. तू मला काल जोकर बोललीस, पण मगाशी तू जोकर दिसत होतीस. नाक चांगलं लाल झालेलं होतं. असू दे अक्षता, चल जेवायला, वाट बघत असतील. ती उठून जाणार तेवढ्यात परत अर्णवने तिला थांबवलं. अक्षता, आपण बोलत असताना आईबाबांना काहीही वाटणार नाही. सकाळपासून तू दूर पळतेस. काल एकदम बिनधास्त होतीस. आईबाबांचे विचार, त्यांचं वागणं एकदम काही जुनं नाही. काल सांगितलं होतं ना, दडपण का घेतेस एवढं? अर्णव म्हणतो.
अक्षता त्याच्याकडे बघतच बसते. ती न बोलताही तिच्या मनाची अवस्था त्याने समजून घेतली होती. खरंच त्यांचं नातं एकमेकांशी मनाचं मनाशी जुळलं होतं. अर्णवच्या बोलण्याने तिच्या मनावरचं ओझं पूर्ण उतरलं. हं, मी प्रयत्न करेन. चला जेवायला जाऊया. तुम्हाला काय वाटतं, अन्वीचं अक्षताशी असलेलं बॉन्डिंग कसं बनतंय, अर्णवचं अक्षताशी नातं कसं तयार होतंय आणि त्यांचे आई-बाबा या सगळ्या त्यांच्या नात्यांवर, त्यांच्या मैत्रीवर काय रिॲक्ट करतील, कसं समजून घेतील, हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.